I am the trip organizer.
दोनदा पळवलं.
म्हणून मी दोनदा पळवलं, कारण मला त्रास दिलाय खूप.
नाही, दोनदा नाही, दोन पॅक मारून आली.
ते काय आहे? पाणी दे जरा.
पिणार?
शूटिंग चालू
हे बघा कसं वाटतं.
हा हा.
ए, रिके.
पी आणि रिव्ह्यू सांग आम्हाला काय आहे ते.
ए भाई, ज्यूस पिलं.
अरे हो.
हॅलो.
हे कोण खाणार आहे?
ते मी पण आणले चणे शेंगदाणे.
अरे दे ना.
चणे शेंगदाणे.
कसं पियायचं भाई याच्यामध्ये?
खेच ना.
खेचायचा विचार नाही भाई.
चालेल.
हाय गाईस, आम्ही मस्का पाव खाते. मस्का पाव, मस्का पाव, येस.
होता मस्का लावतोय.
पेनचा, पेनचा मस्का पाव, पेनचा, गावातला, गावातला.
स्पेशल.
हे गाईस, आता आपण पोहोचलेलो आहे गोवा.
बिचाऱ्यांनी ही बॅग दिली म्हणून, नाहीतर आमचे ती वाली नवीन बॅग हालत एवढी बेकार झाली आहे त्या बॅगची आमच्या की ती बॅग ऑटोमॅटिकली सरकते आणि ही बॅग हातामध्ये डायरेक्टली येते, हँडल डायरेक्टली हातामध्येच येते. कशी तरी जुगाड करून आणली आहे. ही बॅगेची चैन पण तुटली आमच्या, या बॅगेची चैन पण तुटली आणता आणता. कशी तरी जुगाड करून भाई हातात घेऊन स्क्रू लावलाय आम्ही.
आणि हे वाला बघ, स्क्रू लावला याला.
गरीब बॅग आहे आमची ही, गरीब बॅग.
मला वाटलं ही झाली का? अरे मेन माणूस काय बोलतो?
हाय,
मस्त आम्ही फसवत होतो त्यांना.
Happy new year.
Happy new year.
चला ना, ए
अरे बॅग नाही, वॉर्डरोब आहे, वॉर्डरोब.
काय आहे?
वॉर्डरोब आहे, वॉर्डरोब. गाईस, गोवाला आम्ही लिंबू सरबत प्यायला चाललोय.
ये
हाय गाईस, तर तुमचा एकदा परत स्वागत आहे एका नवीन आणि फ्रेश फ्रेश ब्लॉगमध्ये. तर आत्ता आम्ही चाललो आहे गोवा. आता आम्ही सध्या आहे ठाणे स्टेशनला.
लहान होतंय पण
थोडं खाया पियला काय होतं का बघत होतो.
या 3 महिन्यात एमचा एल झालो मी.
आमची ट्रेन आहे 1:15ची. मग बघू आता आमचा ब्लॉग कसा जातो आणि ट्रिप कशी
काय बोलतो,
10 किलो
जाते.
वाटलं लगेच.
बाकी तुम्हाला कसं वाटतंय कझिन्स बरोबर फर्स्ट टाइम गोवामध्ये?
10 किलो वाढलो.
फर्स्ट टाइम गोवा आता आपल्याला जाऊन इकडे समजेल ना.
म्हणजे आता सध्या
हाय गाईज, आता आपण चाललोय गोव्याला. आता हा आपला ब्लॉग कसा होतो बघूया आपण. आणि ह्या ब्लॉगमध्ये मी सगळे पार्ट वाईज व्हिडिओ काढणार आहे, like part 1, part 2, part 3, like series wise काढणार आहे व्हिडिओ. सो तुम्ही पण नक्की बघा.
हाय हाय गाईज, अजून 15 मिनिटं बाकी, 15 मिनिटं.
आणि माझ्यासोबत फक्त हा संकल्प आहे, सॅमी, हा माझा भाऊ आहे.
हाय गाईस, आमच्या निकेतला सपोर्ट करा, नेहमी सपोर्ट करा, तर तुम्हाला पण एंटरटेन करत राहील, नेहमी करत सगळे होईल, सगळे होईल.
सो बाय. येस, व्हिडिओ व्हायरल करा आपली.
आणि सगळ्यांना happy new year guys, happy new year guys.
आता तुम्ही बघू शकता. सगळ्यांना happy new year, bye. आता आमची गाडी येणार आहे, ट्रेन करमाली एक्सप्रेस, बघूया.
स्वतःची काळजी करा. 15 मिनिटं बाकी तरी गाडीला. ही तर काहीच मजा नाही गाईस. जी ट्रेनमध्ये आम्ही मजा दाखवू ना ती वेगळी असेल.
Yes yes guys, yes yes.
अबे 7 वरती आहे बघ ना, चेक कर ना.
अरे आता अनाऊन्स केलं त्यांनी, 5 वर येणार आहे.
आपला आहे. आता तर एक सीन झालेला आहे. आम्हाला असं वाटलं की गाडी 5 वरती आहे, पण गाडी येते 7 वरती आहे. तर आम्ही चाललो वापस तिकडेच.
बाकी ही B12 आहे.
B12 41.
Number, seat number नाही. नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. अरे बापरे.
Happy new year, happy new year, happy birthday.
Bye bye.
काय नाही, आता आम्ही फायनली बसलोय ट्रेनमध्ये.
इशिकाने आम्हाला खूप धावडवलेलं आहे.
तर पुढचा प्रवास तुम्हाला निकेत मांडलेकर सांगेल काय असणार
हातपाय खूप दुखतात आहेत आमचे
I am the trip
काय नाही.
हातपाय.
organiser.
Enjoy करेल आम्ही, enjoy.
हा हा, दोनदा पावलं
I am the trip organiser.
म्हणून
म्हणून
म्हणून मी दोनदा पडवलं, कारण मला त्रास दिलाय खूप.
हा नाही, दोनदा नाही, दोन पॅक मारून आली.
ते नाही का, ते काय आहे? पाणी दे ना.
पिणार.
तुम्ही काय आणलेलं आहे?
मस्का पाव आणलाय मी.
मस्का पाव आणलेस.
ए, त्यापेक्षा याच्यामध्ये चिप्स आहेत ते काढा ना.
त्यापेक्षा जास्त मस्का तर हा लावतो.
चिप्स कशाला, मस्का पाव खायचंय ना?
अरे, एवढ्या रात्रीचा.
आपल्याकडे सेक्शन 186 आहे.
ऐक ना, तुझे चिप्स इथे संपणार आहेत, दे इथं. इथे जाऊन सगळ्यांचे चिकन आणि प्रॉन्सच संपणार आहेत.
हिचे चिप्स आहेत, माझे नाही आहे.
शूटिंग चालू
बोल पटकन बोल.
ते मला कसं वाटतंय?
हा हा, सगळं हाय.
ए रिके,
प्लीज पी आणि रिव्ह्यू सांग आम्हाला काय आहे ते.
ए भाई, ज्यूस पिलं.
हाय.
अरे याला काय होतंय?
हो.
याच्या पहिलं दिलं होतंय.
हॅलो,
हे कोण खाणार आहे?
आपली चादर घ्यायची.
हे दे इथं.
ते मी पण आणले चणे शेंगदाणे.
पिशवी फाटली ती
अरे दे ना.
आता फाटली.
अरे दे ना.
चणे शेंगदाणे.
भाई, कसं पियायचं भाई याच्यामध्ये?
हा खेच ना.
खेचायचा बिचायचा नाही भाई, काय.
हा हा चालेल.
चालेल.
ए हा ठीक आहे.
15 रुपये दिले रे, बरोबर.
हाय गाईस, आम्ही मस्का पाव खाते.
पेणचे प्रसिद्ध डोनट.
मस्का पाव, मस्का पाव, येस.
मस्का पाव होत आहे, मस्का लावतोय.
पेनचा पेनचा मस्का पाव, पेनचा, गावातला गावातला.
फिश.
हॅलो गाईस, आता रात्रीचे 2:11 वाजलेले आहेत. आता आपण झोपतोय आता, बाय बाय, सकाळी भेटूया. आता आमचा स्टॉप आता जस्ट पनवेल होऊन गेलं आहे, बघू आता. सकाळचं झालेलं आहे 7:55 आणि आपण झोपलो आहे बाहेर. बाहेरचं व्ह्यू बघायला बघूया, बाहेरचं व्ह्यू कसं आहे. हो, झोपले बघ अजून. Good morning.
So good morning. आपण चाललेलो आहे गोव्याला. आपण ऑलमोस्ट कोकणामध्ये पोहोचलेलो आहे. आता आपण करमाली एक्सप्रेस ट्रेनमध्ये आहे. ऑलमोस्ट आपण कोकणामध्ये एंटर केलेलं आहे. तुम्ही बघू शकता ह्या ब्लॉगमध्ये का किती आपण मजा केली काल ट्रेनमध्ये. ट्रेनच्या म्हणजे फनी एन्जॉयमेंट मुमेंट कॅप्चर केले. आता आपण बघू शकतो का बाहेरचा व्ह्यू कसा आहे. मी तुम्हाला दाखवतो आमची सिटिंग अरेंजमेंट कशी काय आहे ती. सगळेजण झोपलेले आहेत, अजून ते उठले नाहीत, पण ठीक आहे, बघू शकतो आपण आता. Excuse me. अजून झोपलेले पब्लिक आहेत सगळे. लाईट तर लावा. ए उठा रे. Good morning, good morning Goa, good morning Goa.
झोपून दे रे निकेत.
कधी येईल गोवा, कधी येईल गोवा? फायनली आमचा स्टॉप आलेला आहे. आता आपण चाललेलो आहे थिवीमला.
ताप आल्या मला.
मस्तपैकी गाईज, फायनली आपण पोहोचलो आहे गोव्याला. गोवा म्हणजे करमालीला.
येस, एक स्टेशन मध्ये Goa.
Next station is Goa. तर बघूया आपण ह्या ब्लॉगमध्ये काय कसं काय होईल.
Yes, let's go guys.
नेक्स्ट ब्लॉग येथेच जाईल. तर धन्यवाद.
नाही, नेक्स्ट पार्ट
नेक्स्ट पार्ट किंवा नेक्स्ट सीझन किंवा पार्ट 1 पार्ट 2 किंवा ब्लॉग 1 ब्लॉग 2 आम्ही असं टाकू शकतो पटापट.
किंवा झटपट.
सो फायनली गाईज आपण पोहोचलेलो आहे करमाली एक्सप्रेसला.
हो गावाले पेन
गोवा स्टेशन नाही आलाय.
गोवाला गोवा.
हे जी बॅग आहे ना, खाली पडू दे बाबा.
गाईज आपण पोहोचलेलो आहे करमाली एक्सप्रेस.
चला चला
व्ह्यू तुम्ही बघू शकता, किती मस्त मस्त व्ह्यू आहे. मी तुम्हाला दाखवू शकतो, एक मिनिट थांबा. हे बघा, मी या सगळ्यांना कामाला लावलेलं आहे बॅग बिग पकडायला आणि मी बाहेर मस्तपैकी माझ्या पाठीमागे फक्त लॅपटॉप बॅग आहे बस. आणि हे सगळे बॅग घेऊन चाललेत. वाव, शबाश शबाश. थोडं थोडं फास्ट चाल.
Struggle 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 guys, struggle struggle केल्यावरच लाईफ होते गाईस.
अरे वा, एक्स्ट्रा bag घेतले, एक नंबर. तेच ना, आज कमाएंगे कल खाएंगे, वहीच ना.
येस, आज कमाएंगे कल खाएंगे.
<laughs> चप्पल बघा माझी कोणती घालून चाललोय.
फक्त लोन वरती नको जगा गाईस, तुमची आयुष्य पण जगा गाईस. काय नाही होत लोन बिन, आज काय आज कमवायचं उद्या खायचं.
बट गोव्याला येताना आम्ही लोन नाही घेतलं, डायरेक्टली कॅशने आलोय.
हा, डायरेक्ट कॅश आलो गाईस. जास्त काय नाही, तुम्ही पण या, आम्ही पण येतो, तुम्ही पण तुमच्या मित्रांसोबत या, पण कझिन्स सोबत आलोय आम्ही.
आम्ही आलो सिबलिंग सोबत. हा,
आम्ही पर्सनली जाऊ मित्रांसोबत, तेव्हा मजा येईल. सध्या तुम्ही आमच्या व्लॉगला एन्जॉय करा आणि फक्त आमच्या सोबत राहा, नेहमी राहा, सदैव राहा, हॅप्पी राहा, खुश राहा. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. हे कसली एवढी लाईन लागली आहे काय माहिती, बघायला लागायला.